दलित मित्र चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं बारा एप्रिल रोजी अनावरण करण्यात येणार आहे.
बंजारा समाजाकरता शिक्षणाची दारं खुली करणारे, हुंडाबंदी, आंतरजातीय, धार्मिक, सामुदायिक विवाहाला उत्तेजन देऊन अनेक चांगल्या संकल्पना समाजात रुजवणारे समाजसेवक, दलित मित्र आणि शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण दिनांक बारा एप्रिल रोजी होणार असल्याची माहिती मागास समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान शनिवारी सायंकाळी साडेपाच वाजता मागास समाज सेवा मंडळ नेहरूनगर इथं माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते तसंच राज्याचे जलसंधारण मंत्री अजय राठोड यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन होणार आहे. मागास समाज सेवा मंडळ नेहरूनगर या नावानं ही संस्था कार्यरत असून या संस्थेच्या माध्यमातून निवासी वसतिगृह, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, ज्युनियर कॉलेज, प्राथमिक आश्रमशाळा, माध्यमिक आश्रमशाळा, B P Ed college, D Ed college तसंच सैनिकी मुलांची शाळा इत्यादी वेगवेगळ्या शाखांमधून हजारो विद्यार्थी शिक्षण घेत असून बहुजन वर्गातील हजारो कुटुंबांना उभं करण्याचं काम स्वर्गीय चंद्राम गुरुजी यांनी केलं असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण समारंभास माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे, आमदार दिलीप सोपल यांच्यासह आजी माजी आमदार तसंच माजी आमदार दीपक आबा साळुंखे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे तसंच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
लोकांना हे दिसलं पाहिजे की गुरुजींनी जे केलेलं कार्य आहे ते कार्य आम्ही त्यांच्या मनातली असलेली सद्भावना आम्ही ते पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून हा पुतळा अनावर करण्याचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्या देशाचे माजी गृहमंत्री आपले शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे मा-, माजी केंद्रीय मंत्री नामदार सुशीलकुमारजी शिंदे साहेब, त्या महाराष्ट्र शासनाचे जलसंधारण मंत्री माननीय श्री संजय भाऊ राठोड यांनी सुद्धा या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे धैर्यशील मोहिते पाटील, सोलापूरच्या प्रणितीताई शिंदे या दोन्ही खासदारांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. इतर मतदारसंघातील जे आमदार आहेत, आजी असतील माजी असतील, त्या ठिकाणी सर्व पक्षीय हे आमदारांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलं आहे. कारण गुरुजींचा कुठला एक पक्ष नव्हता, माणूस हाच पक्ष धरून कार्यकर्ता हा त्यांनी आपल्यासमोर लोकांची सेवा करू शकते म्हणून अशा सर्व आमदारांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे.
या पत्रकार परिषदेस पुतळा अनावरण समिती राज कस्तुरे, विजय चव्हाण, जयवंत हाके, रवी चव्हाण, संजय डोपरे, अशोक कुमार आदींची उपस्थिती होती.